ऐकलं का म्हणलं का कारभारणी?
हा.
तुझं म्हणणं तरी काय?
अहो म्हणलं मी तुम्हाला बाई तीन वस्तू सांगणार बाई, बाई. जर मला तुम्ही तीन वस्तू आणून दिल्या नाही, तुम्हाला म्हणलं मी फारकत दिल्याशिवाय राहणार नाही ना बाई.
आहा. असं नको करू, असं येड्यावानी नको करू.
अहो म्हणलं मी तुम्हाला वैतागून गेले ना बाई.
एवढ्या लवकर वैतागली मला?
काय?
अगं, असं झालं तरी काय तुला?
तीन गोष्टी सांगणार तुम्हाला.
अगं, तीन गोष्टी कोणत्या लागत्या ग मैना?
जर म्हणलं तीन वस्तू आणून दिल्या नाही बाई, म्हणलं मी त्या सुरावाल्या संग जाईल बाई.
हो. सुरावाल्या संग?
जोडाला जोड जोडच पाहिजे.
असं नको करू. तुला वस्तू आणून देतो, पण मला वस्तूचे नाव सांग.
शिकार करायची म्हणजे ती घरात बसून शिकार नाही, त्याला जंगलातच जावं लागत.
असं का? काय हरकत नाही, तू सांगून तर पाय मला.
अहो ऐका कारभारी, तुम्हाला सांगते.
हो.
कारभारी बाजाराला जावा, कारभारी बाजाराला जावा. अहो ऐका कारभारी, तुम्हाला सांगते. कारभारी बाजारात जावा,
कारभारी बाजारात जावा.
हाव तीन वस्तूची गर लागली मर्यादित द्यावा रामा.
रामा.
धीरे धीरे रे दाजी रामा, धीरे धीरे रे दाजी काल, धीरे रामा दाजी काल दी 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 दी.
ए, तीन वस्तूची नड लागली मला म्हणून द्यावा
रामा. रिग रिगे दाजी रामा, रिग रिगे दाजी चाल, दिर्या रामा दाजी चाल, दी गदी गदी दी हाय.
हाव पहिली वस्तू मी तुम्हाला सांगते.
ओ.
कारभारी ध्यानामध्ये ठेवा, करदानी ध्यानामध्ये ठेवा.
हा व पहिली वस्तू मी तुम्हा सांगते.
हो.
कारभारी ध्यानामध्ये ठेवा, कारभारी
ध्यानामध्ये ठेवा.
ए सोन्यापेक्षा व पिवळी वस्तू ना मला आणून द्यावा.
राया धीरे धीरे दाजी रामा, धीरे धीरे दाजी काल, धीरे रामा दाजी काल दी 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 दी.
सोन्यापेक्षा व पिवळी वस्तू ना मला आणून द्यावा ना.
रामा रिग रिग दाजी रामा, रिग रिग दाजी चाल दिर्या रामा दाजी चाल दी गदी गदी दी I.
हा व दुसरी वस्तू मी तुम्हा सांगते.
आहा.
कारभारी ध्यानामध्ये ठेवा, कारभारी
ध्यानामध्ये ठेवा.
हा व दुसरी वस्तू मी तुम्हा सांगते. कारभारी ध्यानामध्ये धरा, कारभारी ध्यानामध्ये धरा. हा व साखरेपेक्षा ना गोड वस्तू मला आणून द्यावा.
रामा धीरे धीरे दाजी रामा, धीरे धीरे दाजी काल, धीरे रामा दाजी काल दी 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 दी.
ए, साखरेपेक्षा व गोड वस्तू न मला आणून द्यावा.
रामा रिग रिग दाजी रामा, रिग रिग दाजी चाल दिर्या रामा दाजी चाल दी गदी गदी दी I.
ऐकलं?
काय म्हणले?
दोन वस्तू सांगितल्या बाई.
आहा.
ऐकलं ना?
पहिली वस्तू म्हणजे सोन्यापेक्षा पिवळी.
व म्हणलं सोन्यापेक्षा पिवळी वस्तू बाई.
आणि दुसरी वस्तू साखरीपेक्षा गोड ग मैना.
हा.
या दोन वस्तू तुला आणून देणार.
बरं.
आता तिसरी वस्तू सांग. नाही, आवाज आवाज कमी करा, जास्त झाला.
तिसरी वस्तू?
हो.
अहो, तिसरी वस्तू मी तुम्हाला सांगते, कारभारी ध्यानामध्ये ठेवा.
अवधी ध्यानामध्ये ठेवा.
हा, तिसरी वस्तू मी तुम्हाला सांगते, कारभारी ध्यानामध्ये धरा, कारभारी
ध्यानामध्ये धरा.
हा व तुमच्यापेक्षा व सुंदर नवरा मला आणून द्यावा.
धीरे धीरे दाजी रामा, धीरे धीरे दाजी कान, धीरे रामा दाजी कान दी दी हदी दे.
ए, तुमच्यापेक्षा व सुंदर नवरा मला आणून द्यावा रामा.
रिग रिग दाजी रामा, रिग रिग दाजी चाल, धीरे रामा दाजी चाल, दिग दिग दी दी.
ऐकलं व म्हटलं, मी तीन वस्तू सांगितल्या बाई.
म्हणजे माझ्यापेक्षा सुंदर नवरा.
व म्हणलं, मला तुमच्यापेक्षा सुंदर नवरा पाहिजे ना बाई. अहो म्हणलं, रान जळत जग पाहता, मन जळत कोणी नाही पाहता बाई.
असं येड्यावानी नको.
अहो म्हणलं, हौशीने केला पती, त्याला फुटली रगत किती बाई.
ए,
अहो म्हणलं, कर्मात पडलं द्वारता, हसून करावं गोडदा बाई.
बाई.
म्हणजे तुला आता काय दोड दिसत काय?
दोडदाच्या काय रे?
अगं, असं नको करू.
मला माहिती नाही.
माझ्यापेक्षा सुंदर म्हणजे असा कसा पाहिजे तुला?
एकदम शोभिवंत, मला शोभला पाहिजे.
येड कोणासारखा लागतो तुला?
इथं कोणासारखा घेऊ? इथं सगळे नात्यातले माझ्या.
असं का?
हा.
म्हणजे तुला माझ्यापेक्षा सुंदर नवरा पाहिजे.
सुंदर नवरा पाहिजे.
जर कधी आणून दिला नाही.
अरे माझ्यासारख्या अशी बायको जर असती ना, तिचा घामच काढला असता.
काय ना?
बायकोचा
काम करून करून.
काम करू.
काय ऐकलं का बदला दादा? जी, जी, जी. अरे बावळट.
हा.
अरे म्हणलं दोन वस्तू ठीक आहे बाबा. तिसरा नवरा म्हणजे सुंदर नवरा म्हणजे माझ्यासारख्याने बायको तोलत मारून टाकली असती.
त्याला तेच सांगू राहिलो ना.
ए, पण माझी बायको आहे, मी आणून देतो ना वस्तू.
अरे पाय पड्या अजून देतो म्हणजे काय?
लगेच आणून देतो तुला.
असं का?
हो.
आणि ते आणून.
अगं ऐक कारभारणी तुला सांगतो.
ए, हे, हे, हे.
अगं ऐक कारभारणी तुला सांगतो, वस्तू तपासून पावा ग, वस्तू तपासून पावा.
ऐक कारभारी तुला सांगतो, वस्तू तपासून पावा, वस्तू तपासून पावा.
अग सोन्यापेक्षा ग पिवळी हळद ध्यानामध्ये ठेवा.
हे रामदाजी गदी, हे रामदाजी गदी, हे धीर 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 धी धी धी.
अग सोन्यापेक्षा ग पिवळी हळद ध्यानामध्ये ठेवा.
हे रामदाची गती, हे रामदाची गती, जरा धीर रदाची ग दिग दिग दी गदी धीर दी.
अग दुसरी वस्तू मी तुला सांगतो.
हे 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 हा.
अगं दुसरी वस्तू मी तुला सांगतो, वस्तू तपासून पावा, वस्तू तपासून पावा ग. अगं जेवणामध्ये जर मीठ नसलं काही जेवण खावा.
रामादाजी गदी, ए रामादाजी गदी, कधी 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 कधी.
अगं जेवणामध्ये जर मीठ नसलं काही जेवण खावा.
ए रामदाची गती, ए रामदाची गती, चला दिर दाची गे दिग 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 दी दिग दिग.
ऐकलं का म्हणलं कारभारणी?
हा.
पहिली वस्तू तुला आणून दिली ग, सोन्यापेक्षा पिवळी हळद.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा.
आणि दुसरी वस्तू सुद्धा आणून दिली.
बरोबर आहे.
जर कधी जेवणामध्ये मीठ नसलं ग मैना, त्या जेवणाला काही चव असते?
हो. काहीच नाही.
कसं सांगू धनी धनी धनी, जर बाई माणसाला पाशी पकवानाचा स्वयंपाक केला बाई बाई, त्या जेवणामध्ये जर मीठ नसेल धनी धनी,
हा.
हो.
जेवण गोड लागणार नाही बाई.
नाही ना.
म्हणून साखरेपेक्षा गोड वस्तू म्हणजे आता माझ्यापेक्षा सुंदर नवरा.
मीठ. हो.
तो सुद्धा तुला आणून देणार.
दिलाच पाहिजे.
अगं ऐक कारभारणी तुला सांगतो. अगं ऐक कारभारणी तुला सांगतो ग, वस्तू तपासून पावा ग, वस्तू तपासून पावा ना.
कर्या भाऊ भावा, कर्या भाऊ भाऊ, अरे रामा रामा हरी रामाया.
अग माझ्या नावाचा कुंकू लावती सौभाग्याचा दिवा आहे.
रामदाजी गदी हे रामदाजी गदी हे धीर धी ग धीर धीर धी धी.
अग माझ्या नावाचा कुंकू लावती सौभाग्याचा दिवा.
रामदाजी गदी हे रामदाजी गदी दी गदी गदी दी दी.
ऐकलं का? अगं माझ्यापेक्षा सुंदर नवरा, कंपळाचं कुंकू.
बरोबर आहे.
जर कधी बाई माणसाने कुंकू लावलं नाही, जर कधी तू कंपळाला कुंकू लावलं नाही, तू कशी दिसती?
आहा. मग हे डोळी सारखी.
हेडुळींसारखी दिसती.
यमा मालिन सारखी.
असं आहे का?
म्हणून बाई माणसाने जर कधी कंपाळीला कुंकू लावलं बाई, बाई किती शोभून दिसती.
हो. बरोबर आहे.
सुंदर दिसती.
हा.
पण आता बाह्या टिकल्या लावित्या.
मग नवरे नकली म्हणून टिकले लावितात.
नवरे नकले म्हणे?
हा.
हे नकली नवरे का?
का हो?
जसा नवरा तशी टिकली.
बरोबर आहे.
टिकली तर टिकली.
नाही तर म्हटलं नवऱ्याला घेऊन बाजूला राहायचं शिकली बाई.
बरोबर आहे.
आहे का नाही?
म्हणून बाई माणसाने काय करावा?
काय करावा?
टिकली लावावा.
हा?
टिकली.
कुंकू लावा म्हणता.
कुंकू लावावा.
हा हा.
म्हणून कारभारणी, अगं तिन्ही वस्तू तुला आणून दिल्या.
बर. हा हा.
कारभारणी ध्यानामध्ये ठेवा, कारभारणी ध्यानामध्ये ठेवा. अगं तिन्ही वस्तू तुला आणून दिल्या, कारभारणी ध्यानामध्ये ठेवा.
कारभारणी ध्यानामध्ये ठेवा.
अग गाण्यामध्ये ग गाणं असं त्या ठक्षणी गावा.
रामदाजी गदी हे रामदाजी गदी दी गदी गदी दी दी दी.
अन गाण्यामध्ये ग गाणं असं त्या ठक्षणी गावा.
रामदाजी गदी हे रामदाजी गदी हे धीर धी ग धीर धी धी धी.
सुंदरी ग ग ग.
राघू मैदाने.
हे हे दाजी, हे हे दाजी, हे.